नमस्कार, वाशिम खबरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी सुधाकर चौधरी वाशिम खबरच्या बातमीपत्रात सविस्तर बातम्या देत आहे. ताई नमस्कार. आज अ, राळेगण सिद्धी येथे लोक आंदोलन न्यासच्या जिल्हाध्यक्ष पदाची राळेगण सिद्धी येथे जी आज निवड केली, याबद्दल किती जिल्ह्याच्या निवड करण्यात आल्या आणि याबद्दल आपण काय सांगणार?
आज बावीस जिल्ह्यामधून कार्यकर्ते आले होते. लोक आंदोलन न्यासाची जिल्हाध्यक्ष महाराष्ट्रामध्ये ही पहिलीच मिटिंग आहे. त्या पहिल्या मिटिंगमध्ये एक आम्ही बावीस जिल्ह्यामधून बावीस आणि जिल्हाध्यक्षांची नियुक्ती केलेली आहे. जिल्हाध्यक्षांची नियुक्ती करून त्यांना आम्ही नियुक्तीपत्र पण दिलेलं आहे. त्यानंतर आम्ही त्यांना अध्यक्ष, तालुका अध्यक्षपद निवडण्यासंदर्भामध्ये आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. त्यानंतर दुसरी मिटिंग आम्ही एक साधारणतः एक आठ दहा दिवसामध्ये परत एक घेणार.
सर, आपण अ, या आंदोलनाच्या माध्यमातून असो किंवा राळेगण सिद्धीच्या अ, कार्यात आपला एक सिंहाचा खूप मोठा वाटा आहे. लोक आंदोलन न्यासबद्दल आपण काय सांगणार सर?
अनेक कामं कामं अपूर्ण राहिलेली आहेत, अनेक कायदे अजून घडवायचे आहेत. एक चांगलं जनसंघटन उभं करून लोक आंदोलन न्यासाच्या माध्यमातून नव्यानं अजून काही कायदे करायचे आहेत. त्यासाठी जनआंदोलनाचा, जनमताचा एक मोठा रेटा उभा करण्याचं काम लोक आंदोलन न्यासाच्या माध्यमातून करण्यात येणार.
दत्ताभाऊ, विशेष म्हणून तुम्ही जे खजिनदार म्हणून लोक आंदोलनाच्या न्यासच्या माध्यमातून जे काम करत आहात याबद्दल जनतेला काय सांगणार आपण? आप
लोक आंदोलन न्यास आज जी बैठक झाली ही जिल्हा अध्यक्ष नियुक्तीसाठी ठेवलेली होती. आदरणीय अण्णासाहेब हजारे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि न्यासाच्या कार्याध्यक्षा कल्पनाताई इनामदार यांच्या मार्गदर्शनाखाली ही मीटिंग झाली आणि आज बावीस जिल्ह्यांच्या नियुक्तीचे पत्र त्या त्या जिल्ह्यांच्या अध्यक्षांना पत्र दिलेले आहेत. तसेच त्यांनी आता यापुढे त्या त्या तालुका कमिटी करून, शहर कमिट्या करून, जिल्ह्याच्या कमिट्या एक व महिन्याच्या आत करून एक वर्षाचा आपला अहवाल मुख्य कार्यालय राळेगण सिद्धी येथे देण्यात यावा असं आवाहन कार्याध्यक्ष इनामदार यांनी केलेले आहे.
धन्यवाद सर.